ही बघा, ही आपली इकडे लाकडं आहेत माचावरती. ही आता थोडीफार आहेत, अजून आपल्याला आणायची आहेत बागेतून. ती आता आम्ही थोडी थोडी तोडून करून आणणार. आणि ही आता आपल्याला सगळी आधी पहिली खाली तिकडे नेऊन ठेवायची आहेत, नाही तर पावसामुळे भिजून सगळी वाट लागणार. ही आपल्याला वापरण्यासाठी उपयोगाला येते, तिला चांगली सुकलेली आहेत. तर आता ही आपण उचलूया.
Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कामाला तर सुरुवात झालेलीच आहे अगदी सकाळपासून. काही नाही काय काही नाही काय इकडे चालूच आहे. म्हणजे पावसापूर्वीची सगळी तयारी, लाकडं भरून ठेवणं. अजून लाकडं बरीच भरायची आहेत, बागेतनं तोडून आणायची आहेत. पण ही जी आमची आधीपासूनची होती ती ह्यांनी इकडे ठेवली आहे. म्हणजे इथे शेड आहे ना, तर शेडखाली राहतात, भिजण्याची शक्यता नसते. आणि गवत पण आता थोडंफार आहे. आणि पूर्ण हा भरला होता खळा, तर अर्धा तर संपलायच आहे गवत आहे. आणि व्हिडिओची सुरुवात तर ह्यांनी केलीच आहे, फक्त इंट्रो द्यायचा होता. तर माझीसुद्धा कामं आवरली आहेत. मी जेवण वगैरे करत होती, जेवण करून झाले. उरले सुरलेली जी भांडी असतात ती पण घासून झालेली आहेत. आणि मग मी पण आता कामाला लागते, जरा लाकडं इथून इथे आणून ठेवायला. इकडे असा माच केला आहे आणि रस्ता आहेत. आणि इकडे सगळ्या शेणीची पोती भरून ठेवली आहेत. अजून बऱ्याच वाड्यामध्ये पण आहेत, ज्या बाहेर माचावर सुकत घातल्या होत्या ना, त्या सगळ्या भरून ठेवल्या आहेत. आणि ह्या आता ऑर्डरच्या आहेत, म्हणजे एकाने मागितल्या आहेत, भरपूर माग मागितल्या आहेत, पण आमच्याकडे देण्यासाठी तेवढं अवेलेबल नाही आहे, कारण आम्हालासुद्धा दोन टाईम लागतात. आणि ऊन बघताय किती आहे, ह्या उन्हामध्ये ना एवढं काम करणं म्हणजे पॉसिबल नाही आहे. तेवढ्या थापायला पण वेळ लागतो, गोवऱ्या वगैरे. आणि इथे ना थोडाफार असा पेंडा आहे, तो आता यूज होईल आम्हाला आंबे लावण्यासाठी, है ना.
हो
अजून आंबे भरून ठेवायचे आहेत. आणि सुयोग बघताय खूप दमलेत, घामाघूम झालेत अगदी.
ऊन नाही ते आता पण खोदून वाफे खोदून ठेवले,
उन्हामध्ये नाही काम करूसं वाटत अजिबात.
वाफे खोदून ठेवले ना.
तुम्ही कसं काय उन्हात करता ते तुम्हालाच माहिती. मला तर अजिबात ऊन सहन म्हणजे जमतच नाही, ते नंतरला त्रास होतो अगदी.
हा
मग तरी पण गावच्या ठिकाणी करायलाच लागतात कामं ही उन्हातून.
मला नाही आता पाऊस, हां पाऊस पडला ना तर
आणि ह्या वर्षीचं ऊन खूपच बेकार आहे एकदम. पावसात बरं वाटतं हे काम करायला, सगळं बाहेरचं खोदकाम वगैरे. अजून बरेचसं काम बाकीच आहे, भाजी बिजीचं ना, बियाणं वगैरे बरीच पेरायची आहेत.
हे आता आपण एक हां ही लाकडांचा थर कसं माहिती आता ही पूर्ण एक प्लेन एक अशी लावून घ्यायची, नंतर दुसरी अशी आडवी लावायची, परत अशी उभी अशी आडवी, म्हणजे आपली ती अशी एकदम घट्ट राहतात लाकडं, पडत नाहीत मग अशी.
आडवी अशी, हां मग हां. आणि अशीच जर लावली ना तर मग ती सगळी घरगळत खाली येतात, घसरत घसरत येतात.
हां अशी घसरणार ती. मग ती आता एकदा उभी लावली की सेकंड टाइम आडवी लावायची, परत उभी.
हम्म, मांस असाच बनवायचा असतो लाकडांचा. ॲक्च्युली ही लाकडं अशी खोपीमध्ये वगैरे ठेवतात गावच्या ठिकाणी, पण सध्या आमच्याकडे ना बाहेर असं काय बांधलेलं नाही आहे ना, आणि वाड्यात तेवढी जागा नाही आहे, पडवी वगैरे नाही आहे, त्यामुळे मग आम्हाला इथे ठेवायला लागतात लाकडं.
होय बाकी आहे
नाहीतर असा प्रॉपर खोपीमध्ये वगैरे असं ठेवतात. काटक्यावर ठेवते. एवढीच आहेत ना लाकडं आता आपल्याकडे, जास्त नाही आहेत ना.
नाही आता ती आणायची आता ही म्हटलं आधी जाऊन देत पटकन, नाही तर सा सारखी भिजत बसली ना ती.
भिजली तर मग पेट घेणार नाहीत नंतर.
हां, आत मुंबई हे होते सारखी भिजली होती.
<laughs> गेल्या वेळेला माहिती आहे ना पावसामध्ये आपण आलेलो तेव्हा चूल पेटता पेटायची नाही आणि खूप वेळ लागायचा मग जेवण वगैरे करायला.
हम्म, तीच भिज ही झाली ना.
तर चला मी पण आता थोडीफार मदत करते.
बरं, ते वाकून तिकडे नका.
थोडीफार लाकडं रचून झाली आहेत.
Tea time.
<laughs> ती चहा हवी आहे तुम्हाला?
होय.
त्यांना चहा हवी आहे, टी टाईम बोलत आहेत. तर चहा वगैरे घेतो, मी नाही घेणार आहे आता, ऊन आहे भरपूर म्हणून ह्यांना देते. आणि त्याच्यानंतर थोडीफार अजून आहे तर हे बोलले की मी करतो ते, तू राहू दे. त्याच्यानंतर आपण भाजीच्या परसबागेत जाऊया. ह्यांनी काहीतरी काम केलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि ना ॲक्च्युली इथे ऊन भरपूर आहे आणि मी आमचा व्हिडिओ ना बाहेरचा असला की उन्हात असतो ना, म्हणजे ऊन असतो बाहेर आणि आम्ही बाहेर व्हिडिओ करत असतो, त्यामुळे ना थोडा व्हिडिओ बुरकट दिसतोय. तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, कारण आतमध्ये असेल तर एकदम व्यवस्थित येईल, पण बाहेर इतकं ऊन आहे की व्हिडिओ करताना पूर्ण बुरकट बुरकट येतो. ते मी आज बघितलं व्हिडिओमध्ये आणि एका आपल्या सबस्क्रायबरची कमेंटसुद्धा आलेली, तर हो, कारण उन्हामुळे येत आहेत तसा व्हिडिओ बुरकट, तर थोडं ॲडजस्ट करा. आता वाजलेत संध्याकाळचे सहा आणि सुयोग इथे गायींसाठी गवत काढतायत.
तिकडे कोंबडी सोडलेत. संध्याकाळच्या खाण्याची सोय गायींची, बाबी आणि वसुला दोघींना पण. इकडे ह्या साईडला ह्या तिघींना गवत घालून झालंय. आता अजून घालत असतील वाटतं बहुतेक. झालं की डॉलीला नाही घातलंय. आणि आता आम्ही जाणार आहोत भाजीमध्ये, थोडंसं काम आहे ते करायला. तर चला आपल्या परसबागेत जाऊया आणि काम करूया. इकडे ना मी ह्याच्यामध्ये उन्हासाठी ठेवलं होतं, आता आतमध्ये नेईन. आणि यामध्ये मी गोड कोकमं ठेवले आहेत बनवायला. हे बघा, कालच बनवले आहेत. अजून वेळ जाईल त्याला सुकायला, दोन चार ऊन तरी लाग लागले पाहिजे तेव्हाच ती गोड कोकमं रेडी होतील. सुयोग इथे ना पाणी घालतायत. काल जे आपण बियाणं पेरली होती ना त्या वाफ्यांना, इथे आपण जी भाजावळ केली होती ना गादी वाफ्यामध्ये, ते ह्यांनी सकाळी असं कुद काय बोलतात ते, कुटरू ना, नाही कशाने, कुदळ, हां कुदळने असं जरा हे करून ठेवलं आहे, वरच्यावर असं खोदून ठेवलं आहे. याच्यामध्ये बियाणं पेरायचेत. आणि हा बघा इथे किती रान वाढलं होतं ह्या ऊसामध्ये, ते सुद्धा त्यांनी काढलं आहे, म्हणजे साफ केलं आहे. आता ऊस आपले व्यवस्थित दिसत आहेत, नाही तर पूर्ण ना असं रान वाढून सगळं भरलं होतं. ते तर आता आम्हाला सारखं करावंच लागणार, कारण पावसातसुद्धा वाढेल. आणि हे तिन्ही वाफे तसेच केलेत, कुदळनी खोदून ठेवले. ह्याच्यामध्ये पण पाणी घालून झालं आहे. आणि जे झेंडू गोंडे होते, झेंडू पण म्हणतात ते, बघा सुकलेले सगळे एका बॉक्समध्ये ठेवलेत. नंतर ते आपल्याला जिथे पाहिजे तिथे त्याचं बियाणं टाकायचं. तिकडे आहे कढीपत्ता. आणि जे आम्ही मागे गोंडे पेरले होते ना ते आत्ता आत्ताशी येत आहेत ह्या साईडला. काही इथे जरा पाणी कमी पडतं म्हणून त्या साईडला भरपूर पडायचं. आणि एक आमच्याकडे ना बिनचिकाचा फणस आहे, तो गुरांनी खाल्ला होता, पण तो आता येतोय. हे बघा इकडे आहे बिनचिकाचा फणस आम्ही लावला होता गेल्या वर्षी, पण तो गुरांनी ना खाल्ला होता. पण आता ह्या वेळेला इथून कसं हत्ती गवतामध्ये पाणी जातं ना रोजच्या रोज, त्यामुळे त्याला आता ढेऱ्या फुटलेत. ह्या सुकलेल्या शेणी हे बास्केटमध्ये भरतायत.
हे आता सुक शेणी परत आपण घालणार की
शेण टाकायला घालायला वेळ नको, सगळा पाऊस पडतो आता.
वेळच नाही. हां आता पाऊस येतो ना कधी पण. आता पण थोडं थोडं गडगडते. मी तुम्हाला मगाशी बोलली की आज पाऊस नाही आला तर येईल बहुतेक रात्री. पण आता ह्या शेवटच्या आणि आता वेळ पण नाही आम्हाला आणि ऊन पण खूप असतं, त्यात सतरा कामं पण असतात, त्यामुळे हां हे काय हे आता होतील आपल्याला खत म्हणून यूज होईल ना.
हे काय हे बघ शेण शेण टाकून ठेवलं तर अजून घालायला वेळच नाही भेटला. होय.
तिकडे कोंबड्या आहेत, पिल्लं तिकडे पण आहे पिल्लू कोंबडीचं. किती पण सरळ करून ठेवलं तरी कोंबडीचं पिल कोंबडीची पिल्लं आहेत ना, सगळं विस्कटून टाकतात. हे बघा. आणि काल इकडे वनवा गेला मागच्या साईडला, अगदी तिकडून असं लांबून पेटत पेटत आलं ते इकडे एंड झालं. हे बघा पुढे नाही आलंय. घरचे आंबे आणि दोन प्रकारचे आहेत, केसर सुद्धा आहे आणि हापूस सुद्धा आहे. तर ते आता आम्ही ना या बॉक्समध्ये ठेवतोय पिकायला. आणि बघू घळाने उतरवून काढलेले आहेत तसे सावकाशीने. पण ते आता मी काय करते, थोडंसं ओला कापड घेऊन पुसते, त्यानंतर असं सुका चीक लागलेला जो असेल ना तो पुसूनच ठेवायचा, जेणेकरून आंबा खराब होऊ नये म्हणून.
चीक चीक आहे सर्व.
आणि जर असाच ठेवला ना, दाखवा तो चीकवाला आंबा.
असं होतं
हां जर हे बघा चीकवाला आंबा जर असाच ठेवला ना मग तो नंतर नंतरला खराब होतो. हे सगळं असं चीक गळतं ना तर तो काळा पडतो.
हे पुसायची गरज नाही.
नाही हा केसर आंबा आहे बघा.
ते प्रॉपर तुटले असे एकदम.
हां आणि हे ठेवताना पण असे अलगदच ठेवायचे, म्हणजे आपटायचा नाही. ह्याला पुसायची गरज नाहीये ना.
हा पण हा पण हा जरा मार आहे, बाकीचा पण चीक लागला त्याला.
मारू फक्त कपडा. हां थोडाफार तरी चीक लागतोच. आणि हे बिना फवारणीचे आंबे आहेत, म्हणजे नॅचरल पद्धतीने तयार झालेले आणि पिकवतो सुद्धा तसेच.
कोणतेही केमिकल वगैरे काही नाही.
हां कोणतं केमिकल वगैरे आम्ही यूज नाही करत, नाही तर काही काही जण लवकर पिकण्यासाठी केमिकलचा यूज करतात, पण आम्ही नाही तसं काय करत. ह्या बॉक्समध्ये पेंडा लावून आंबे पिकवतो आणि ह्याची टेस्ट पण वेगळीच लागते.
चीक.
चीक तर थोडाफार येतोच ना तसा तोडताना वगैरे.
हम्म.
थोडा क हे येतोय, कलर येतोय पिकल्या आंब्याला.
हम्म. यावेळी जरा आंबे कमी आहेत. गेल्या वर्षी पण एकदमच कमी होते,
गेल्या वर्षी तर खूपच कमी होते, म्हणजे काहीच नव्हतं.
काहीच नव्हते.
आम्हाला दोनच डझन भेटले.
पूर्ण बागेत आम्हाला दोनच डझन भेटले.
आपली झाडं किती आहेत आंब्याची?
वीस आहे.
वीस आंब्याची झाडं आहेत, पण त्याच्यामध्ये आम्हाला फक्त दोन डझन भेटले होते गेल्या वर्षी. पण त्याच्या आदल्या वर्षी ना भरपूर आंबा होता आणि हा केसर आंबा आम्ही सेलसुद्धा केला होता अगदी पनवेलपर्यंत. आता यावेळेला पण मागणी आहे, पण बघूया, कमी आहेत यावेळेला आंबे, कमी आहेत, म्हणजे तेवढं सेल करण्या एवढे आंबे नाही आहेत.
नाही, आंबे यावेळी कमी आहेत आंबे जरा.
आणि ॲक्च्युली लेट पण पिकतात, त्यामुळे पावसातले आंबे म्हणतो आम्ही ह्याला, ते पावसातच होतात.
पेंड्या आणतो
पण हापूसपेक्षा हा केसर आंबा खायला खूप टेस्टी लागतो पिकल्यावरती, एकदम गोड गोड रस, हां रसदार, त्याचा आमरस वगैरे पण छान होतो.
पेंड्या आणतो मी.
तर मी अशी पुसून घेते आणि आंबे लावून ठेवते. गेल्या वर्षी मी आणि हे जायचो बागेमध्ये, हे वरून घळाने आंबे काढायचे, मी सुद्धा काढायची, वरती न चढता खालून, म्हणजे मी शिकत होती त्यावेळेला गेल्या वर्षी जरा. आणि हे यांनी घळाने आंबे काढले की मी ते अलगद घेऊन तुम्ही आमचा आंब्याचा जो ट्रे ना त्याच्यामध्ये ठेवायचे. देऊ मी तुम्हाला,
हां.
तुम्ही पण बघा एकदा. हे चिकातच आहे वाटतं झालेलं ना, बघा.
हां, ते येते ते उंदीर बसतात ना.
हा उंदीर. त्याचं वेट किती असेल?
असं पाव किलो जास्त असतं, तीन एकशे ग्रॅम असेल.
इकडे ना अशी एक लाईन बसवली आहे, अकरा बसले ना खाली.
हो.
आता पुन्हा पेंडा टाकणार त्याच्यावर आणि पुन्हा आंबे लावणार. तर हा बघा, हा जो बॉक्स आहे ना ह्याच्यामध्ये पण त्या दिवशी थोडेसे ह्यांनी काढून आणलेले ना आंबे, तर ते ठेवले होते पिकायला.
दीड दोन डझन आहे.
हा एक एक दोन डझन होते फक्त, म्हणजे मिक्स होते ते पण, हापूस आणि केसरचा.
हा, हापूस
तर हा बघा, हा आहे हापूस आंबा,
हे अजून थोडे पिकायचे, एकदम प्रॉप प्रॉपर नाही पिकले.
गरम गरम झालाय. हा अजून म्हणजे व्यवस्थित पिकले नाहीत. आता ह्याला आम्ही ठेवून किती झाले दिवस तरी, चार पाच दिवस, पाच सहा दिवस झाले, पाच सहा दिवस झाले.
पाच पाच सात दिवस.
तर हे असे पिकले नॅचरल पद्धतीने पेंड्यामध्ये.
हे सांगते
हे बाजूला ठेव, हे वर ठेवायचं.
म्हणजे हे दाखवण्याचं कारण असं की आता आम्ही हे कसे कच्चे दाखवलेत ना, त्यामुळे मग कसे पिकले पिकवले नॅचरल पद्धतीने त्यासाठी दाखवले हा आंबा.
आंबा इकडे अगदी सेट करून झाला आहे बॉक्स. आणि आता इकडे सगळा कचरा झाला आहे.
पेंड्याचा पेंड्याचा कचरा झालाय तो काढते मी.
हो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये दिवसभरात काय काय कामं केली ते दाखवलं आहे सर्व शूट करून. तर आता काय नाही, आता कामं सगळी झाली आहेत, आता थोडा वेळ बसणार. आता वाजले साडेआठ, नऊ वाजता जेवू, त्यानंतर मग थोडं बाहेर असं चालू आणि मग झोपू. तर व्हिडिओ चला आता मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.